ते एका विचाराने वागलं पाहिजे. समाजातले लहान घटक आहेत, दलित आहेत, उपेक्षित आहेत, त्यांना आत्मविश्वास वाढवला पाहिजे आणि देशाच्या उभारणीमध्ये त्यांचं योगदान आहे ही स्थिती तयार केली पाहिजे. आणि त्यासाठी चव्हाण साहेब आणि दादासाहेब गायकवाड हे दोघं एकत्र बसले आणि पहिल्यांदा काँग्रेस पक्ष आणि रिपब्लिकन पक्ष यांची एकी झाली. ती एकी अनेक वर्ष टिकली. अनेक जण संसदेमध्ये गेले, अनेक जण महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये. RPI आणि काँग्रेस यांच्या युतीतून एक प्रकारचं सामाजिक ऐक्य हे मजबूत करण्याच्यासाठी प्रयत्न केले गेले आणि त्याचा लाभ महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनामध्ये निश्चितपणानं झाला. आणि त्याचं श्रेय हे दादासाहेब गायकवाड आणि चव्हाण साहेबांना द्यावं लागलं. अनेक लोक त्यातनं तयार झाले. आज आपण वाचतो की देशाचं न्यायपालिका जी आहे, सुप्रीम कोर्ट, त्या सुप्रीम कोर्टचं नेतृत्व महाराष्ट्राचे सुपुत्र भूषण गवई करतात. या गवईंचे वडील रासू गवई हे 20 वर्ष महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये काँग्रेस आणि रिपाई यांच्या युतीमधून सदस्य होते. ते दुसरे सदस्य होते असं नाही, विधान परिषदेचे अध्यक्ष झाले, बिहारचे गव्हर्नर झाले, केरळचे गव्हर्नर झाले. हे गवईचं राजकारणामध्ये प्रचंड उंच पातळीचं स्थान, त्याच्या पाठीमागचं सूत्र काँग्रेस आणि रिपाई याची युतीमधून होतं आणि त्या युतीचा पाया हा दादासाहेब गायकवाडांनी हा घातलेला होता. हा महाराष्ट्राच्या इतिहासाचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. मला आठवतं, दादासाहेबांचा नावलौकिक हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात होता, देशात होता. जिथं जिथं परिवर्तनाच्या संदर्भात संघर्ष आला, त्या संघर्षामध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन दादासाहेब अग्रभागी राहिले. महाडच्या 14 तळ्याचा सत्याग्रह असेल, किंवा काळाराम मंदिराचा प्रवेशाचा संघर्ष असेल, या सगळ्यामध्ये दादासाहेब होते आणि त्यामधून एक सामाजिक ऐक्य हे होण्याच्यासाठी त्याची अत्यंत मदत झालेली होती. माझा स्वतःचा त्यांचा फार परिचय नव्हता. ते ज्या काळात राजकारणात होते त्याच्या शेवटच्या काळात मी महाराष्ट्राच्या विधानसभेत 1967 साली 56 वर्षापूर्वी पहिल्यांदा निवडून गेलो. त्यावेळेस साहजिकच या ज्येष्ठ लोकांच्याकडे आमची दृष्टी असे, त्यांचं कर्तृत्ववान लोक असते, त्यांच्याशी सुसंवाद ठेवण्याची आम्हा लोकांची इच्छा असायची. आणि त्याच्यामध्ये ज्या लोकांची मालिका आम्ही नजरेसमोर ठेवली होती त्याच्यामध्ये दादासाहेब गायकवाड यांचं नाव प्रकर्षानं घ्यावं लागेल. मला आठवतं आहे की दादासाहेबांची 61 हा एक मोठा सोहळा नाशिकमध्ये झाला होता आणि त्या सोहळ्याच्या वेळेला कुसुमाग्रज, तात्यासाहेब शिरवाडकर, दादासाहेबांच्या सहकारी आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या पायी शांताबाई दाणी, गावकरीचे संपादक दादासाहेब पोतनीस आणि विधिमंडळाचे आमचे एक सहकारी पंडित धर्मा पाटील या सगळ्यांनी मिळून 1963 साली संपूर्ण जिल्ह्याच्या वतीनं दादासाहेबांचा या ठिकाणी 61चा कार्यक्रम केला होता आणि तो कार्यक्रम प्रचंड झाला, महाराष्ट्रात गाजला. आणि त्याच्यानंतर 1968 साली भारत सरकारने पद्मश्री देऊन त्यांचा सन्मान केला. दादासाहेब एक आगळं वेगळं नेतृत्व, उभं आयुष्य उभ्या क्षेत्रांच्यासाठी गेलं. सार्वजनिक जीवनामध्ये सामाजिक ऐक्य कसं येईल याबद्दलची खबरदारी त्यांनी अखंडपणाने घेतली. मला या ठिकाणी आज याचा आनंद एका गोष्टीचा आहे की आज महाराष्ट्राचं चित्र थोडं वेगळं झालेलं आहे. हा समतेचा विचार हा अस्थिर होतोय का काय असं दिसतंय. ही सामाजिक ऐक्याची वीण आहे ती उसवते का काय असं चित्र दिसतंय. आणि आज जात पात समज या सगळ्यामध्ये एक वेगळं चित्र या ठिकाणी दिसतंय. माझ्या मते हे एक प्रकारचं आव्हान आहे.
काय वाटेल ते किंमत द्यायची असेल तर किंमत देऊ, पण महाराष्ट्र एकसंघ कसा नाही, महाराष्ट्राच्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र कसं ठेवता येईल आणि महाराष्ट्राचा लौकिक जो चव्हाण साहेबांनी, जो दादासाहेब गायकवाडांनी यांच्यासारख्या अनेकांनी जो घालून दिलेला होता तो पुढे नेण्याच्यासाठी जे काही करावं लागेल ते करण्याच्यासाठी तुमची माझी सगळ्यांची सिद्धता असली पाहिजे. आणि त्या दृष्टीनं आजचा कार्यक्रम हा त्या वातावरणाला आणि त्या आवश्यकतेला अत्यंत उपयुक्त आहे. आणि म्हणून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्याच्यासाठी दत्तात्रय पाटील त्यांच्या सहकार्याने पुढाकार घेतला, त्याला मी अंतःकरणापासून धन्यवाद देतो. अतिशय चांगलं स्मारक आज या ठिकाणी केलं. या स्मारकातून सामाजिक ऐक्याचा विचार हा जतन करण्याच्यासाठी जे जे काही करता येईल ते श्रवण करण्याचा निर्धार आपण आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं करू, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. बाबासाहेब आंबेडकर हे दादासाहेबांच्याकडे बघताना एका वेगळ्या दृष्टीनं बघायचे. ते नेहमी असं सांगायचे की उद्या माझं चरित्र करायचं असेल तर माझ्या चरित्राचा अर्धा भाग हा भाऊराव गायकवाड असेल आणि तो नसला तर माझं चरित्र हे कधी पुढे होणार नाही. आणि या देशाच्या एका सर्वश्रेष्ठ लेखक, ज्यांचे विचार दुनियामध्ये लोकांनी मान्य केले, त्यांचा दादासाहेबांच्याबद्दलची ही भावना, याच्यामध्ये मोठेपणा काय होता, बाबासाहेबांची उंची काय होती आणि ही दादासाहेबांची उंची, त्या दृष्टीनं त्याचं स्मरण किती मोलाचं होतं या गोष्टीची उपस्थिती आज आपल्या सगळ्यांना येते. आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिला, या कार्यक्रमाचे त्याच्या पाठीमागचं हा सामाजिक विचार हा जाणून घेतला आणि अतिशय उत्तम.